माफियापोलिस प्रशासन आणि राजकीय पक्षांचे नेते यांची अभद्र युतीने रायगड जिल्हा बनतोय अवैध धंद्याचे माहेरघर. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. गोरगरीब आणि मोलमजुरी करणाऱ्या लोकांच्या घामातून कमवलेला पैसा लुटणारी मटका माफियांची टोळी रायगड जिल्ह्यात सक्रिय झाली आहे. भोळी बाबडी माणसं आज पैसा मिळेल उद्या पैसा मिळेल, मटका, जुगार, क्लब, चक्री, ऑनलाईन मटका, चिमणी पाखरं, पताडा, अंदर बाहर, तीन पत्ती जुगारातून मिळेल अशी अपेक्षा ठेवत असतात. दिवसभरात घाम गाळून कमवलेला मेहनताना अवैध धंद्यात जुगार खेळून बक्कल पैसे कमाई आज करेल. जुगारात जिंकलेला पैसा आपापल्या घरात जाऊन बायको, मुलगा, मुली, आई वडिलांच्या हातात देऊन त्यांच्या गरजा पूर्ण करेल असे स्वप्न उराशी बाळगून असतात. पण त्या मोलमजुरी करणाऱ्यांची फसगत होऊन त्यांच्या पदरात निराशा येते. जुगारात दिवसभराची कमाई हरल्यामुळे ते दुःख विसरण्यासाठी मग त्यांची पावले न कळत दारूच्या दुकानात वळतात. दारू पिऊन घरी आल्यावर त्यांचे पूर्ण कुटुंब त्यांच्या पगाराची आतुरतेने वाट पाहत असतात. पण पैसा घरच्या कर्त्याने जुगारात हरल्याने उपासमारी येते. असे अनेक कुटुंब देशोधडीला लागले असून यास जबाबदार पोलीस प्रशासन, राजकीय पक्षाचे नेत्यांचे पाठबळ, गुंड प्रवृत्तीचे धंदे चालक आहेत. मटका, जुगार, क्लब, चक्री, ऑनलाईन मटका, चिमणी पाखरं, पताडा, अंदर बाहर, तीन पत्ती जुगार, लेडीज डान्स बार योजना आपल्या दारी आल्याची प्रचिती रायगड जिल्ह्यात होताना दिसत असल्याची उपहासात्मक टीका ॲड काशीनाथ जगन्नाथ ठाकूर यांनी केली आहे. या अवैध धंद्यामुळे कायदा सुव्यवस्था टिकून राहील का, असा सवाल सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जात असून हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होणे गरजेचे आहे. बेकायदेशीर धंद्याची नावे: कर्जत 1 क्लब 2 मटके, नेरळ 1 क्लब 3 मटके, माथेरान 2 क्लब 2 मटके, खोपोली 2 मटके, खालापूर 1 मटका 2 ऑइल, रसायनी 1 क्लब 1 मटका 1 ऑइल, पेन 1 क्लब 2 मटके, पोयनाड 2 मटके, अलिबाग 5 मटके 1 क्लब, मांडवा 1 क्लब 3 मटके, रेवदंडा 3 मटके, मुरुड 3 मटके, दिघी 2 क्लब 2 मटके, श्रीवर्धन 1 क्लब 2 मटके, म्हसाळा 1 क्लब 2 मटके, रोहा 2 मटके, कोलाड 1 क्लब 2 मटके, नागोठणे 2 मटके, पाली 1 क्लब 3 मटके, माणगाव 1 क्लब 3 मटके, महाड शहर 3 क्लब 3 मटके, महाड MIDC 1 club 2 मटके, गोरेगाव 1 क्लब 2 मटके, पोलादपूर 2 क्लब 2 मटके. अशा जुगाराच्या प्रकारामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेले आहेत. या जुगाराच्या व्यसनाने सध्याची तरुण पिढी बिघडत चालली असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेले आहेत. परिणामी मानवी हक्काचे उल्लंघन होत आहे. तरी मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांनी तातडीने या अवैध धंद्यावर कारवाई करून बेकायदेशीर धंदे बंद करावेत, असे मनपा वृत्तमधून साकडे घातले आहे.